नमस्कार. अ, मला माझा अनुभव शेअर करायचा आहे इकडे M T D C ताडोबामध्ये. खूपच अ, सुंदर आमचा अनुभव आहे. अ, इकडच्या सोयी, इकडचं जेवण, इकडचा स्टाफ सगळंच अगदी समाधानकारक आहे आणि विशेषतः आम्हाला अ, टायगर सफारी करण्याची खास अ, इच्छा होती आणि आम्ही डिसाईड केलं की एम टी डी सीपेक्षा बेस्ट चॉईस कुठलीच नाही आहे. आम्ही एम टी डी सीमध्ये आधी राहिलो आहे, पण इथे पहिल्यांदा आलो.
आणि म्हणजे जर तुम्हाला फॅमिली सेफ्टीच्या आहे, जर तुमच्याकडे तुमची गाडी नाही आहे, तुम्हाला पिकअप ड्रॉपची खूप छान फॅसिलिटी आहे. लोक खूप कोऑपरेटिव्ह आहे. म्हणजे आम्हाला कॅमेरापासून, गाडीपासून सगळं आम्हाला खूप छान कोऑपरेटिव्ह लोक मिळालेले आहे. जेवण अतिउत्तम आहे, फॅमिलीसाठी सेफ आहे, एक शांत सिरीन ही आहे. स्वच्छ रूम, स्वच्छ टॉयलेट्स तुम्हाला मिळतील. एकदम on the call room service आहे ट्वेंटी फोर सेवन. आम्ही जेव्हा पण कॉल केला आम्हाला, कारण आम्ही इकडे आता आज आमचा चौथा दिवस आहे, आम्ही चार दिवस झाले इकडे आहोत. आणि सफारीसाठी पण ते गाईड करतात, कुठली सफारीला जायचं आहे आणि कशी ते बुक करायची, काय करायची, ते सगळी ते असिस्टन्स देतात आपल्याला. खूप मोठा प्रिमायसेस आहे, प्रॉपर्टी खूप मोठी आहे, खूप ग्रीनरी आहे, खूप स्वच्छ आहे. आता नेक्स्ट मंथ या एक यांच्या स्विमिंग पूलच्या पण आता इनॉग्रेशन होणार आहे. म्हणजे मुलांसाठी तो पण एक खूप छान अ, व्यवस्था केली आहे की ठीक आहे, जरा मुलांना खेळण्यापेक्षा एक स्विमिंग पूल जे अट्रॅक्शन जनरली असतात ते पण त्यांच्या खूप सुंदर आणि खूप स्वच्छ स्विमिंग पूल एरिया पण आहे मागे. Overall it it was a very good experience आणि आम्ही सगळ्यांना हेच सजेस्ट करणार की तुम्ही या ताडोबाला यायचं तर M T D C रिसॉर्टला या.
M T सीमध्येच या.
हो, thank you.